शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मी गेल्या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातील तीन चार जिल्ह्यामध्ये सातशे किलोमीटरचा प्रवास केला, तेव्हा असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं असमांतर वितरण झालेलं आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी अति पाऊस झाला आहे, काही ठिकाणी अद्यापही वापसाची वाट शेतकरी पेरणीसाठी बघतायत, काही ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झालेला नाही. परंतु एकूणच महाराष्ट्राची सरासरी विचार केला तर पाऊस झालेला आहे आणि शेतकरी पेरणीच्या तयारीत आहेत. आपण भारताची उपग्रही छायाचित्र या ठिकाणी बघितलं तर आज पहिल्यांदा मध्य भारतावर पावसाचं वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे पूर्व भारताकडून मान्सूनची पुढची प्रगती होण्यासाठी आता अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण काही अंशाने कमी झालं आहे आणि याला मुख्य कारण आहे अरबी समुद्रात कोणत्याही प्रकारचं बाष्प नसल्यामुळे महाराष्ट्रात सध्या तरी पावसाची परिस्थिती निर्माण होईल असं चित्र नाही. आज देखील मान्सूनची कोणत्याही प्रकारची प्रगती झालेली नाही. जवळपास नऊ दिवस म्हणजे दहा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत मान्सून एकाच जागी स्थिरावलेला आहे. मात्र आपला अंदाज आहे उद्यापासून मान्सूनची प्रगती सुरू होईल. आपण पाच दिवसाचा अंदाज बघणार आहोत. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण आता वाढवायला सुरुवात होईल. उद्या देखील हलक्या सरी कोकण किनारपट्टीला सुरू होतील. थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातही हलक्या सरी होऊ शकतात. पूर्व विदर्भातही हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र पावसाचं प्रमाण सध्या तरी भाग बदलत कमी प्रमाणात आहे. आपण बघतो वीस तारखेला पूर्व विदर्भाच्या दिशेने वातावरण बदलण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता वीस तारखेपासून आहे. आपण बघतो विदर्भाच्या दिशेने आणि कोकणच्या दिशेने देखील पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. त्यामुळे थोडं वातावरण बदलत आहे. तीच परिस्थिती बावीस तारखेलाही आहे. म्हणजे बावीस तारखेपासून आपण विदर्भाच्या पूर्व भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता. मात्र आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे तेवीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाच्या प्रमाणात वाढ होणं अपेक्षित आहे. मान्सूनची प्रगती होत नाही आहे, पण ती कधी होईल या संदर्भात आपण थोडा अंदाज जर घेतला तर आज अठरा तारीख आहे. एकोणीस वीस तारखेला थोडी मध्य प्रदेश आणि पूर्व भारताकडून पुढील दोन दिवसात मान्सूनची प्रगती व्हायला सुरुवात होईल. परंतु वीस तारखेपासून सत्तावीस तारखेच्या दरम्यान भारतातील बहुतांश राज्यामध्ये मान्सून पोहोचलेला असेल.
आणि तीच परिस्थिती आपल्याला साधारण पुढे सत्तावीस ते चार जुलै किंवा चार जुलै ते अकरा जुलैच्या दरम्यानही मान्सून सक्रिय अवस्थेत येईल. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, पण तरी देखील कोकण आणि पूर्व विदर्भ असं उद्यापासून पावसाचं वातावरण वाढू शकतं. याच भागात वीस तारखेला वातावरण असेल, परंतु महाराष्ट्रात स्थानिक वातावरणास पोषक परिस्थिती निर्माण होते आहे. एकवीस तारखेला गोव्याच्या दरम्यान किंवा एक पश्चिम किनारपट्टीला अरबी समुद्राच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात तयार होईल आणि याचा कोकणावर आधी परिणाम होणार आहे. आपण बावीस तारखेला बघतो की अरबी समुद्रात पावसाळी परिस्थिती वाढते, त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातही अनुकूल स्थिती निर्माण होते. त्यामुळे बावीस तारखेपर्यंत जरी या मॉडेलने मान्सूनची फार प्रगती दाखवलेली नाही, परंतु मान्सून थोड्या प्रमाणात पुढे सरकेल. तेवीस तारखेपासून महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होणार आहे आणि तो पुढे सातत्याने वाढत जाईल आणि सव्वीस ते तीस मान्सून अधिक प्रबळ होईल. एकोणीस तारखेला कोकणात पावसाच्या सरी वाढण्याचा अंदाज आहे. थोडं पावसाचं प्रमाण वीस तारखेला वाढण्याची शक्यता कोकण विभागात आहे. महाराष्ट्रातही स्थानिक स्वरूपाचे पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते, परंतु एकूणच एकवीस बावीस तारखेपर्यंत पाऊस महाराष्ट्रात कमजोर राहणार आहे. थोड्या पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाचं प्रमाण वाढणार आहे. दरम्यान बावीस तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे आणि या दरम्यान महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होईल आणि तेवीस तारखेपासून पुढे महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा तेवीस तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार चार हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. आपण बघतो की पूर्व विदर्भासहित अकोला, अमरावती आणि खास करून वर्धा, यवतमाळ या भागामध्ये भंडारा, गोंदिया, मध्य प्रदेशच्या बाजूने पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. त्यामुळे याचा प्रभाव पूर्व विदर्भात सुरू झाला आहे. रात्री नांदेड, लातूर, चंद्रपूर आणि गडचिरोली याही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात देखील रात्री पावसाचं क्षेत्र वाढू शकतं. महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसात पावसाचं प्रमाण अतिशय हलकं आहे. विदर्भ कोकणाच्या दिशेने पावसाचं प्रमाण बावीस तेवीसला वाढण्याची शक्यता, मात्र तेवीस तारखेपासून पुढे महाराष्ट्रात मोठे पाऊस सुरू होतील. आपण जर या उपग्रही छायाचित्रामध्ये धावता अंदाज घेतला तर उद्या देखील महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे, परंतु अतिशय विरळ स्वरूपात भाग बदलत पाऊस होईल.
वीस तारखेला सुद्धा तीच परिस्थिती राहणार आहे. कोकणात आणि पूर्व विदर्भात थोडा पावसाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आपण बघतो. तरी देखील महाराष्ट्रात अनुकूल स्थिती आहे, त्यामुळे स्थानिक पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं आणि भाग बदलत हे हा पावसाचं वातावरण तयार राहील. एकूणच आपण एकवीस तारखेला बघतो पूर्व विदर्भात आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज कायम आहे. बावीस तारखेला देखील विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढतंय. सुरुवातीपासून विदर्भात पाऊस कमी झाला आहे, त्यामुळे आता विदर्भातील पावसाचं वातावरण निर्माण होणार आहे. तेवीस तारखेपासून मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास पोषक स्थिती निर्माण होणार आहे. मात्र हा पाऊस शेती पिकांसाठी उपयुक्त असेल. महाराष्ट्रामध्ये एकोणीस तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण हे कमी आहे, भाग बदलत पाऊस पडणार आहे. मात्र तेवीस तारखेपासून पुढे महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलणार आहे आणि बऱ्याच विभागात जोरदार पावसाची शक्यता आपण गेल्या आठ दिवसापासून सांगतो आणि साधारणपणे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असं मात्र पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.